तुम्हाला इंजिनियर किंवा आर्किटेक्ट म्हणून जर शिकायचं असेल की नेमकं Subdivision किंवा Amalgamation हे कशा प्रकारे केलं जाते, त्यासाठी काय डॉक्युमेंट आणि काय नेमकं आपल्याला ड्रॉइंग प्रिपेअर करावी लागते, तर संबंधित पेड कोर्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. सर्वप्रथम आपण समजून घेऊ की Subdivision किंवा Amalgamation या शब्दाचा अर्थ काय. Subdivision म्हणजे काय की एखादा प्लॉट आहे, समजा आपण असं कन्सिडर करू की समजा चार हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, याचे जेव्हा दोन तुकडे होतील म्हणजे दोन हजार स्क्वेअर फूट आणि दोन हजार स्क्वेअर फूट अ आणि ब, तर हा झाला Subdivision चा भाग. पण समजा दोन हजार स्क्वेअर फीटचे दोन प्लॉट आहेत, ते तुम्ही एकत्र केले म्हणजे एकत्रीकरण केलं आणि त्याचे चार हजार स्क्वेअर फूटचा एक प्लॉट केला, याला Amalgamation असं म्हटलं जाते. दोन्ही केसमध्ये मुद्दा हा आहे की जर तुम्ही बांधकाम झालेलं आहे ऑलरेडी, समजा चार हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, त्यावर बांधकाम झालेलं आहे, मग अशा केसमध्ये प्लॉटचे Subdivision करणे योग्य की तो प्लॉट खाली असताना Subdivision करणे योग्य? साधा नियम आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. जर प्लॉट खाली असेल किंवा तिथे कोणतंही बांधकाम झालेलं नसेल तर अशा केसमध्ये प्लॉटचे Subdivision करणे किंवा Amalgamation करणे हे कधीही सोयीस्कर, त्यामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. पण ज्यावेळी बांधकाम झालेलं असते अशा वेळी जर तुम्ही Subdivision साठी प्रकरण सादर करत असाल तर त्यामध्ये मी असं नाही म्हणणार की तुमचं Subdivision प्लॉटचं Subdivision होणार नाही, पण त्यामध्ये काही क्रायटेरिया फार महत्त्वाचे आहेत. त्यामधील सर्वात पहिला मुद्दा म्हणजे असा की ज्यावेळी तुम्ही Subdivision करत आहात आणि जे बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामाचं सुद्धा Subdivision होणार. म्हणजे काय की तुम्ही दोन प्लॉट केल्यानंतर जर तिथे एकच घर असेल किंवा एकाच व्यक्तीच्या नावावर असेल तर ते चालणार नाही. ठीक आहे, जर दोन व्यक्तींनी शेजारी भिंतीला भिंत लागून बांधकाम केलेलं असेल आणि Subdivision ची लाईन म्हणजे सेंटर लाईन जर आपण त्या भिंतीच्या मधून जर टाकत असू तर अशा वेळी Subdivision होऊ शकते, त्यामध्ये काही अडचण नाही. यामध्ये फार असं नियमामध्ये जर डीपली जर जातो म्हटलं तर हा मुद्दासुद्धा तिथे उपस्थित होतो की जे झालेलं बांधकाम आहे हे नियमाप्रमाणे अपेक्षित आहे. अडचण त्यावेळी तयार होते ज्यावेळी हे दोन घर वेगळे होतात किंवा Subdivision केले जाते. Subdivision झाल्यानंतर नियम वेगळे होतात. म्हणजे मी एक उदाहरण सांगत आहो की ज्यावेळी तुमचं Subdivision समजा झालेलं नव्हतं त्या केसमध्ये तुम्ही जे मार्जिन सोडलेल्या होत्या ह्या मे बी होऊ शकते की त्या चार हजार स्क्वेअर फूट प्लॉटप्रमाणे सफिशियंट होत्या. ठीक आहे, पण Subdivision झाल्यानंतर प्लॉट एरिया कमी झालेला आहे, त्यामुळे जो प्लॉट नवीन प्लॉट तयार झालेला आहे त्यासाठी जी परवानगीचे नियम आहेत हे बदलतील. म्हणून मी म्हटलं की जर तुम्ही Subdivision चा विचार करतात किंवा Amalgamation चा विचार करतात आणि तुम्ही या सिच्युएशनमध्ये आहात की सध्या खाली प्लॉट आहे, मग आपण आता यावर Subdivision किंवा Amalgamation करायचं की नंतर, तर माझं इथे मत हेच राहणार की खाली प्लॉटवर करा, तुम्हाला कुठलाही त्रास जाणार नाही. ज्यावेळी तुम्ही बांधकामावर कराल तर त्यावेळी खूप सारे नियम त्यामध्ये बघितले जातील. Subdivision किंवा Amalgamation होऊन जाणार, त्यात काही अडचण नाही आहे. पण झाल्यानंतर म्हणजे Subdivision आणि Amalgamation झाल्यानंतर नियमासंबंधित काही त्रास तुम्हाला होऊ शकतात. धन्यवाद.